नमस्कार, स्वागत आहे आपले V-Story Insights या आपल्या आठवणीच्या चॅनलवरती. आपण पाहणार आहोत एक सुंदर अशी कविता, सन एक दिन. शिंगे रंगविली, बाशिंगे बांधली, चढविल्या झुली ऐनदार. राजा परधान्या रतन दिवाण, वजीर पठाण तुस्त मस्त. वाजंत्री वाजती लेझिम खेळती, मिरवीत नेती बैलांलागी. दुलदुलतात कुणाची वशिंडे, काही बाण खोंडे अवखळ. कुणाच्या शिंगांना बांधियेले गोंडे, हिरवे तांबडे शोभिवंत. वाजती गळ्यांत घुंगराच्या माळा, सण बैलपोळा ऐसा चाले. झुलींच्या खालती काय नसतील असुडांचे वळ उठलेले, आणि फुटतील उद्या कडाड ऐसेच आसूड पाठीवर. जरी मिरविती परी धन्य हाती, वेसनी असती घट्ट पहा. जरी झटकली जराशीही मान, तरी हे वेसन खेचतील. सन एक दिन, बाकी वर्षभर ओझे मरमर ओढायाचे. अशी ही कवी यशवंत यांची कविता सन एक दिन. ही कविता आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.